शरद पवार यांना सोडणं ही माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी चूकच आहे, हे मी शिवसेनेत असताना बोलतोय, कदाचित येथेही मला हे बोलण्याची किंमत भोगावी लागेल, असं बेधडक विधान होतं उद्धव ठाकरे यांच्या गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांचं. त्यातूनच Bhaskar Jadhav यांनी ते वेगळ्या मूडमध्ये असल्याचेही संकेत दिलेत. उद्धव ठाकरेंकडे सध्या तरी बोटावर मोजण्याइतके 3-4 आक्रमक नेते राहिले आहेत. त्यात Bhaskar Jadhav हे नाव पुढे येतं, परंतु त्यांना म्हणावा तसा मान पक्षात मिळत नाही. त्यामुळे Bhaskar Jadhav हे आदळआपट करतायत की त्यांच्या मनात नेमकं काही वेगळं आहे, हे जाणून घेऊया व्हिडिओमधून सविस्तर. Bhaskar Jadhav यांचा राजकीय प्रवास हा शिवसेनेतून झाला. 1992 ते 95 या काळात ते शिवसेनेच्या तिकिटावर जिल्हा परिषद सदस्य झाले. त्यानंतर 1995 आणि 1999 या दोन टर्म ते चिपळूण विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. परंतु 2004च्या विधानसभा निवडणुकीचं त्यांचं तिकीट कापलं गेलं, त्यामुळे ते अपक्ष लढले पण पराभूत झाले. 2005 मध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले, प्रदेश महासचिव, विधान परिषद सदस्य झाले. 2009 मध्ये गुहागरमधून ते राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले. त्यावेळी त्यांना तत्कालीन विरोधी पक्षनेते व शिवसेनेचे रामदास कदम यांचा पराभव केला. जायंट किलर ठरलेले Bhaskar Jadhav यांना आघाडीच्या सरकारमध्ये नगर विकास खातं मिळालं. त्यांच्याकडे 9 खात्यांचा कारभार होता. काही काळ ते राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष देखील होते. भास्कर जाधवांसाठी हा काळ सुवर्ण काळ होता. पण 2019च्या निवडणुकीपूर्वी जाधव यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत धनुष्यबाण हाती घेतला. ते शिवसेनेच्या तिकिटावर गुहागर मतदारसंघातून लढले. त्याचवेळी महाविकास आघाडीची स्थापना झाली आणि उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. पण भास्कर जाधवांना मंत्रीपद मिळू शकलं नाही. तेव्हाच ते नाराज झाले होते. अनेकदा त्यांनी जाहीर नाराजीही व्यक्त केली होती. त्यानंतर आता Bhaskar Jadhav यांची नाराजी वाढतच चालली. त्यात त्यांनी सोशल मीडियावर ठेवलेल्या 2 स्टेटसमुळे वेगळ्या राजकीय चर्चा सुरू झाल्यात. यामध्ये पहिलं स्टेटस आहे, घर रिकामं होत असताना ते कसं समजत नाही, सर्व काही एकत्र आहे तरी शून्यतेची भावना आहे, आजकाल नात्यांमध्ये एक प्रकारचा दिखावा केला जातो, असं त्यांनी त्यांच्या पहिल्या स्टेटसमध्ये म्हटलंय. त्यानंतर त्यांनी त्यांच्या दुसऱ्या स्टेटसमध्ये म्हटलंय की दिवा जळत असताना तुपाची गरज असते, तो विझल्यानंतर तूप ओतणे निरर्थक आहे. एखाद्या व्यक्तीचे वेळेवर कौतुक करा, वेळ निघून गेल्यानंतर कौतुक करणं निरुपयोगाचं असू शकतं, असं त्यांचं दुसरं स्टेटस आहे. या दोन्ही स्टेटसवरून Bhaskar Jadhav हे थेट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर दबाव टाकतायत हे स्पष्ट होत आहे. तसाच त्याचा दुसरा अर्थ देखील निघत आहे, तो म्हणजे मी पक्षासाठी काम करण्याची तयारी दाखवत आहे, मला पद देऊन ताकद द्या. दरम्यान दुसरीकडे भास्कर जाधवांचं हे सध्याचं वागणं म्हणजे राजकीय खेळी असल्याचं देखील बोललं जात आहे. कार्यकर्त्यांचा मेळावा, त्यात पक्षातील नेत्यांच्या कार्यपद्धतीवर टीका करणे, मला पक्षात कसं डावललं जातंय हे कार्यकर्त्यांना माहीत करून देण्याचं काम ते सध्या करतायत. त्यामुळे त्यांच्या कृतीतून स्पष्टपणे नाराजी जाणवत आहे. कधी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचं कौतुक करायचं तर कधी पक्षातील नेत्यांना झोंबेल असं वक्तव्य करायचं. हा नेमका काय प्रकार सुरू आहे? त्याचबरोबर जाधव यांच्याकडे शिवसेनेचं गटनेतेपद आहे. त्यांना विरोधी पक्षनेता व्हायचंय. येत्या पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेता निवडला जाण्याची शक्यता आहे. त्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी सध्या ते नाराज असल्याचं उघडपणे दाखवत आहेत. आता उद्धव ठाकरे विरोधी पक्षनेतेपदासाठी त्यांचं नाव देऊन त्यांची मनधरणी करणार का, की 2019 प्रमाणे मंत्रिपदाप्रमाणे त्यांना डावललं जातं, हे आता आगामी काळातच स्पष्ट होईल. तर मंडळी, भास्कर जाधवांच्या या नाराजीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp मराठीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.